नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. आणि आजपासून माझे व्हिडिओ तुम्हाला एका नवीन रूपात बघायला मिळणार आहेत आणि ते तुम्हाला पाहायला नक्कीच आवडतील. तर बघायला विसरू नका आणि आवडलेच तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत चकोल्या आणि चकोल्या खायला घरात सर्वांनाच खूप आवडतात. तर इथे मी 1 वाटी तूर डाळ घेतली आहे आणि ही 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. अशी पाण्यामध्ये भिजत ठेवली की तूर डाळ लगेच शिजते आणि आपला गॅसही वाचतो. तर आता ही तूर डाळ कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. 1 टोमॅटो असा चिरून घालायचा आहे. 1 चमचा मीठ घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचाभर तेल घालायचे आहे. तेल घातले की आपली डाळ उतू येत नाही, छान शिजते. आता थोडे पाणी घालायचे आहे आणि मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण चकोल्यासाठी कणिक मळून घेऊया आणि कणिक मळल्यानंतर मसालासुद्धा करून घेणार आहोत. तर इथे मी 4 ते 5 चपात्याची कणिक मळणार आहे. त्यासाठी गव्हाचे पीठ घेतले आहे. आता थोडेसे मीठ घालायचे आहे आणि आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आपली जशी चपात्याला कणिक मळतो त्या पद्धतीनेच ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाली आहे. आता झाकण ठेवूया आणि चकोल्यासाठी मसाला बनवण्यासाठी मूठभर सुके खोबरे किसून घेतले आहे. मूठभर कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर काढासकट घ्यायची आहे, म्हणजे आपल्या चकोल्याला फ्लेवर छान येतो. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. हे वाटण असं छान बारीक वाटून घेतलं आहे. आता आपण चकोल्या बनवणार आहोत. मसाला तयार करेपर्यंत कणिकही छान भिजली आहे. आता याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि पीठ लावून याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने याची चपाती लाटून घेतली आहे. पातळच लाटायची आहे, जाड लाटायची नाही, नाहीतर आपल्या चकोल्या खाताना गिजगा लागतात. आता फिरकीने किंवा चाकूने असं कट करून घ्यायचं आहे. माझी फिरकी थोडी व्यवस्थित चालत नाही म्हणून मी चाकूने कट करून घेत आहे.
अशा पद्धतीने पातळ पातळच कट करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला लांब हवे असतील तर लांब चकोल्या कट करून घ्या. मी इथे मीडियम साईजमध्ये चकोल्या कट करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने या चकोल्या कट करून घेतल्या आहेत. आता या चकोल्या पेपरवर टाकायच्या आहेत. पेपरवरच टाका म्हणजे त्या चिकटत नाहीत. आणि याच पद्धतीने सर्व चकोल्या लाटून घ्यायच्या आहेत. तर बघा, सर्व चकोल्या बनवून झाल्या आहेत आणि इथे 2 शिट्ट्या होऊन कुकरही छान थंड झाला आहे. आणि बघा, आपली डाळसुद्धा छान शिजली आहे. आता पळीने ही डाळ थोडीशी अशी बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करून झाल्यानंतर सुरुवातीलाच 1 ग्लासभर पाणी घालायचे आहे आणि थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅसवर पातेले छान गरम करून घ्यायचे आहे आणि 1 पळीभर तेल घालायचे आहे. चकोल्याला तेल थोडेसे जास्त घालायचे आहे म्हणजे चकोल्या खायला छान लागतात. तेल कडकडीत गरम झाले की 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे घालायचे आहे. थोडीशी हळद घालायची आहे. 1 चमचा हिंग घालायचा आहे. हिंग नक्की घाला, हिंगामुळे चकोल्या खूप छान लागतात. त्यानंतर हे वाटून ठेवलेले वाटण घालायचे आहे. त्यानंतर आता हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असा मसाला छान भाजून झाला की याच्यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे किंवा तुम्ही तुमच्याकडे घरामध्ये रोजच्या वापरातला जो मसाला असेल तो सुद्धा घालू शकता. अशा तिखट चकोल्या खायला सुंदर लागतात. अशा तिखट चकोल्या एकदा खाऊन बघा. अतिशय सुंदर या मसाल्याचा वास येऊ लागला आहे. आता आपण जी शिजवून ठेवलेली तुरीची डाळ आहे ही डाळ घालायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी पुन्हा तांब्याभर पाणी घातले आहे. पाणी जास्त घालायचं आहे म्हणजे आपण ज्यावेळेस या डाळीमध्ये चकोल्या सोडू, चकोल्या शिजल्यानंतर चकोल्या घट्ट होतात, म्हणून सुरुवातीलाच ही आमटी अशी पातळ बनवायची आहे. त्यानंतर आता अर्धा चमचा मीठ घालणार आहे, कारण आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातले होते, त्यामुळे मीठ बेताचेच घाला. तर बघा, आपल्या या आमटीला अतिशय सुंदर कलर आला आहे. आता ही आमटी फुल गॅसवर उकळवून घ्यायची आहे.
तर बघा, आपल्या आमटीला छान उकळी फुटली आहे. आता चकोल्या या उकळीमध्ये घालायच्या आहेत. जरी तुम्ही अशा एकत्र गोळा करून घातल्या तरी नंतर त्या सुट्ट्या होतात. आणि आता या चकोल्या फुल गॅसवरच 7 ते 8 मिनिटे शिजवून घ्यायच्या आहेत. तर चकोल्या शिजत असताना मधून अधून असं हलवत राहायचं आहे, म्हणजे चकोल्या तळाला लागत नाहीत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण किती पातळ आमटी केली होती आणि आता किती त्याला घट्टपणा आला आहे. तर बघा, 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या चकोल्या छान घट्ट झाल्या आहेत. तर आता आपण पाहूया आपल्या चकोल्या शिजल्या आहेत का. तर बघा, आपल्या चकोल्या छान शिजल्या आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या चकोल्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपल्या मस्त अशा गरम गरम चकोल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने एकदा चकोल्या नक्की बनवून बघा. रोज रोज भाजी चपाती भाकरी आमटी खाण्यापेक्षा अशा केव्हा तरी चकोल्या करून बघा आणि याच्यावर साजूक तूप घाला, म्हणजे चकोल्या खायला अतिशय सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशा माझ्यासारख्या झटपट चमचमीत चकोल्या नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.